नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. डिसेंबर महिन्यात या सहा गोष्टी खाण्यास विसरू नका, अन्यथा शरीराला मोठे नुकसान होईल. मित्रांनो, आजची माहिती ज्येष्ठांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी खूप महत्त्वाची आहे. डिसेंबर महिना या हंगामात तीव्र थंडीच्या वेळी शरीराचे तापमान झपाट्याने कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, रक्तपरिसंचरण मंदावते आणि शरीराला अधिक ऊर्जेची आवश्यकता असते. अशा परिस्थितीत जर खाण्यापिण्यात थोडीशी चूक झाली तरी सर्दीमध्ये खोकला, सर्दी, ताप, शरीरदुखी, जठर, सांधेदुखी यांसारखे आजार खूप वेगाने वाढतात. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की थंडीच्या हंगामात लोक दररोज अशा काही गोष्टी खातात ज्यामुळे या हंगामात शरीराचे नुकसान अनेक वेळा वाढते. त्यामुळे आजचा संपूर्ण व्हिडिओ विशेषतः डिसेंबरमध्ये सहा गोष्टी सांगणार आहे ज्या विसरता कामा नयेत. चला सुरुवात करूया. नंबर एक, थंड दही. डिसेंबरमधील सर्वात धोकादायक अन्न. मित्रांनो, उर्वरित महिन्यांमध्ये दही हे अमृत मानले जाते, पण डिसेंबरमध्ये ते थेट शरीराची उष्णता कमी करते. ते धोकादायक का आहे? दही थंड असते. डिसेंबरमध्ये शरीर स्वतःला उबदार ठेवण्यासाठी ऊर्जा निर्माण करते. दही खाल्ल्याने शरीराची उष्णता लगेच कमी होते. ताप, सर्दी, खोकला आणि श्वास घेण्यास त्रास होणे. वृद्धांमध्ये सांधेदुखी अनेक पटींनी वाढते. पचनक्रिया मंदावल्याने गॅस आणि सूज येते. हे पूर्णपणे टाळले पाहिजे. वृद्ध, लहान मुले, दमा, सायनस, ॲलर्जी असलेले लोक, कमकुवत प्रतिकारशक्ती असलेले लोक. दहीचा पर्याय उबदार ताक, बटाशासह हलके कोमट दूध, कोमट हळदीचे दूध. क्रमांक दोन, शीतपेये, फ्रीजचे पाणी आणि बर्फाचे रस. मित्रांनो, डिसेंबरमध्ये फ्रीजचे पाणी किंवा शीतपेये प्यायल्याने शरीरावर दोनदा हल्ला होतो. तोटा का झाला? पोटाचे स्नायू आकुंचन पावतात, पचनशक्ती अर्ध्याने कमी होते, गॅसची आम्लता आणि ओटीपोटात दुखणे वाढते. शीतपेये रक्तवाहिन्या संकुचित करतात, यामुळे हृदय आणि बीपीवर अचानक दबाव येतो. वृद्धांसाठी धोकादायक सांधेदुखी वाढते, हाडांमध्ये कडकपणा वाढतो, यामुळे घशात सूज आणि लालसरपणा येतो. पर्याय कॉपर पॉट वॉक वॉटर, कोमट पाणी, आले किंवा दालचिनीचा चहा.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलची सदस्यता घ्या. सॅलडमध्ये तिसऱ्या क्रमांकाची काकडी किंवा थंड भाज्या. बरेच लोक डिसेंबरमध्ये देखील काकडी काकडी आणि लेटसच्या थंड भाज्या खातात. ही सवय हिवाळ्यात सर्वात जास्त हानिकारक असते. का खाऊ नये? शरीराचे तापमान झपाट्याने कमी होते. खोकला आणि कफ लवकर तयार होतात. त्यामुळे पचनक्रिया मंदावते. यामुळे गॅस वाढतो आणि पोट थंड होते. कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांमध्ये श्लेष्मा वारंवार होतो. कोणी खाऊ नये? वृद्ध, श्लेष्मा असलेले लोक, सायनस असलेले लोक, कमकुवत हाडे असलेले लोक. गाजर, बीट, मुळा, परंतु मीठ, मिरपूडसह मेथी आणि मोहरीच्या हिरव्या भाज्यांचा देखील पर्याय आहे. क्रमांक चार, आईस्क्रीम, पेस्ट्री किंवा कोल्ड स्वीटनर. मित्रांनो, हिवाळ्यात आईस्क्रीम किंवा क्रीमी पेस्ट्री हे मंद विषासारखे काम करतात. काय नुकसान आहे? घशात सूज, टॉन्सिल्स, कफ, घसा खवखवणे, खोकला. या व्यतिरिक्त त्यात इतकी साखर आणि मलई असते की वजन वेगाने वाढते, कोलेस्ट्रॉल वाढते, मधुमेहाचा धोका अनेक पटींनी वाढतो. वृद्धांमध्ये सांधेदुखी अधिक सामान्य आहे. गुडघे दबलेले असतात. हृदयविकाराचा धोका वाढतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शक्य तितका शेअर करा. गरम गूळ, गरम शेंगदाणे, बाजरीचा हलवा, गरम तीळ आणि गाजर हे आरोग्यदायी पर्याय आहेत. पाचवा क्रमांक, थंड सफरचंद, थंड केळी किंवा गोठलेली फळे. डिसेंबरमध्ये फ्रीजमधून लगेच फळे खाल्ल्याने शरीराचे संतुलन बिघडते. काय होते? पचनशक्ती इत्यादी, पोट मंद होते, रक्तवाहिन्या बंद होतात, खोकला घशात जमा होतो, सर्दी होण्याचा धोका वाढतो. रात्री रिकाम्या पोटी सकाळी योग्य मार्ग विशेषतः धोकादायक आहे. तीस मिनिटे आधी फळे काढून टाका. कोमट पाण्याने धुवा. सफरचंद आणि नाशपाती हे चांगले पर्याय आहेत. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.
क्रमांक सहा, थंड भाकरी, शिळे अन्न आणि उरलेले रात्रीचे जेवण. हिवाळ्यात पचनशक्ती मंदावते. अशा परिस्थितीत थंड भाकरी आणि शिळे अन्न शरीरात विष म्हणून काम करतात. शरीराला किती नुकसान होते? मळमळ, उलट्या, अतिसार, ओटीपोटात दुखणे, गॅस, अतिसार, बद्धकोष्ठता. वृद्धांमध्ये हा धोका आणखीन जास्त असतो, कारण त्यांची पाचकशक्ती कमी होते. सकाळचा नाश्ता केल्याने शरीरातील विषारी पदार्थांचे प्रमाण वाढते. बद्धकोष्ठता आणि हिरड्यांचे आजार वाढत आहेत. ताजे अन्न, गरम चपाती, सूप, लापशी आणि खिचडी ही योग्य सवय आहे. डिसेंबरमध्ये अतिरिक्त पाच खाऊ नका. बोनस टिपा. पहिला क्रमांक, वांगीला भरपूर कफ निर्माण करतो आणि ॲलर्जी वाढवतो. दुसरा क्रमांक, थंड बियर किंवा वाईन शरीराला डिहायड्रेट करून सर्दी वाढवते. तिसरा क्रमांक, कच्च्या कोशिंबीरामुळे सर्दीमध्ये पचनक्रिया मंदावते. चौथा क्रमांक, लिंबू पाणी थंड हिवाळा वाढवते. पाचवा क्रमांक, टरबूज आणि खरबूज हे हिवाळ्यातील फळ नाही. शरीरातील सर्दी थेट वाढवा. आता मित्रांनो, डिसेंबरमध्ये काय खायचे ते जाणून घेऊया. जर तुम्हाला स्वतःला थंडीमध्ये बळकट ठेवायचे असेल तर या गोष्टी दररोज खा. तीळ, गूळ, शेंगदाणे, मेथीचे दाणे, मोहरीचे दाणे, कोमट पाणी, आले, दालचिनीचा चहा, बाजरीची भाकरी, सुकामेवा, हळद, दूध शरीराला आतून गरम ठेवतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. डिसेंबरमधील थंडी इतकी जास्त असते की शरीर अगदी लहानशी चूकही माफ करत नाही. म्हणून जर तुम्ही दररोजच्या तुमच्या दैनंदिन दिनचर्येतून या सहा गोष्टी ताबडतोब काढून टाकल्या तर सर्दी होणार नाही, सूज कमी हो येईल, पचनक्रिया जलद होईल, शरीर उबदार आणि उत्साही असेल, सांधेदुखी वाढणार नाही, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत राहील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला या व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, टिप्पण्यांमध्ये लिहा आणि डिसेंबरमध्ये तुम्ही या सहा गोष्टींपैकी कोणत्या गोष्टींमध्ये सर्वात जास्त चुका करता हे सांगा. तुमच्या कुटुंबाला, पालकांना आणि वृद्धांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
जेणेकरून ते देखील या धोकादायक गोष्टी टाळू शकतील. आणि हो, आजच्या वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका, कारण आम्ही दररोज तुमच्या आरोग्याशी आणि जीवनाशी संबंधित सर्वात महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.